मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमचं सर्वांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपल्यासोबत रणजित सर आहेत, इकडे विठ्ठल ड्रायव्हर आहेत, महाराष्ट्रातील नामांकित ड्रायव्हर असे विठ्ठल ड्रायव्हर आहेत, त्यांचे वडील आहेत. आज औंध मैदानात एक नाही सर्जाला पळायसाठी आणलेला आहे आणि त्याचा पायरा वगैरे सर कसा जुळला आहे, काय कोणासाठी आज पायरा वगैरे काय?
आज सर्जाचा पायरा खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये ज्या बैलांना नाव केलं आणि खऱ्या अर्थानं गरिबाचा बैल म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेला घरणीकीचा राजा या बैलासोबत आपण आज पाळणार आहे. पुसेगाव हिंद केसरी 2024चा मानकरी घरणीकीचा राजा आणि सर्जा ही जोडी आज औंधच्या मैदानात तुम्हाला पळताना दिसेल.
कसं काय पायरा जुळून आला, काय नियोजन कसं?
खऱ्या अर्थानं दोघांना एकमेकांच्या पायऱ्यात पळण्याची इच्छा होती. तर परवा दिवशीचं मैदान झालं मागच्या 2 दिवसापूर्वी शिराळ्याला, तिथं बोलणं झालं होतं की बैल आपण सोबत पळू. मग त्याच्यानुसार मग तिथं बोलणं झाल्यानंतर मग ठरलं की बाबा पळायचं आणि मग आज मैदानात आलोय, बघूया आता कशा पद्धतीनं पळतोय.
चालेल. तर तुम्हाला पुढील वाटण्यासाठी माझ्याकडनं शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही भरपूर आता अनुभवला असेल, तर त्या अनुभवाविषयी काय सांगचाल आता तुम्ही?
नवीनच आहे मी, 4-5 महिने झाले या क्षेत्रात आलोय.
पण 4-5 महिन्यात बराच अनुभव येतो माणसाला.
अनुभव आहे आता बघा कसं कसं की कमी दिवसात जास्त अनुभव घेतलाय मी, त्याच्यामुळं चालू आहे, व्यवस्थितरित्या चालू आहे आणि असंच व्यवस्थितरित्या चालू राहावं याच्यासाठी प्रयत्न करतोय.
हा.
आता फक्त शांत राहणं आणि आपला बैल पळवणं एवढं डोक्यात आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी आता गप्प बसतोय.
<laughs> कारण काय?
काय की मध्यंतरीच्या कालखंडामध्ये चांगल्या पद्धतीनं आवाज उठवण्याचा प्रयत्न केला, पण कुठं तरी पर्सनल वादविवाद होतात, वाद होतात. ज्याच्यासाठी आपण भूमिका मांडतोय, नाही ज्याच्यासाठी भूमिका मांडतोय तोच शांत बसतो आणि आपण वाईट होतो, अशा पद्धतीची अवस्था आहे.
मन दुखावले जाते.
कारण 2-4 गोष्टी चांगले अनुभव आले तेव्हापासून ठरवलं जिथं आपल्या बैलाच्या बाबतीत काही चुकीचं घडेल तिथं तर मी बोलेलच, मात्र आता दुसऱ्याच्या बैलाविषयी स्वतः बैलगाडी मालकानं बोलणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक वेळेस मी बाजू मांडून मी वाईट होतोय, मला पायऱ्याला त्रास होतोय, त्याच्यामुळं मी तर आता बाजू मांडणारच नाही.
हा, ज्याने त्याने आपापला आवाज उठवला पाहिजे,
प्रत्येक बैलगाडी मालकानं बाजू मांडणं गरजेचं आहे.
तितकंच ठामपणे मांडणं पण गरजेचं आहे.
नाही ना, प्रत्येक बैलगाडी मालकांना आपल्या विरुद्ध जर अन्याय झाला तर बोललं पाहिजे ना. तो नाही बोलला आणि मी बोलून काहीच फायदा नाही ना. मग प्रत्येकाला असं वाटतं की रणजित सरच बोलतात, ज्याची बाजू मांडायची तोच काहीच बोलत नसेल, तुम्ही बोलून काय उपयोग. त्याच्यामुळे आता अलीकडच्या कालखंडात थोडंसं थांबतोय.
चाल, तर नाना काय सांगचाल आता आजच्या पायऱ्याविषयी?
सरांनीच केलाय पाहिजे.
अच्छा, बरीच लोक म्हणत होती की बकासूरच्या गाडीवर आज बसणार उद्या बसणार, कधी योगा एक बघायला
योगायोगी.
कधी तरी अंदाजे?
कधी येतो नाही सांगू शकत.
येईल. तर काय अनुभव वाटतो आता? बकासूरची गाडी सुटली, सर्जा आला तुमच्या दावणीला, त्याचा अनुभव कसा काय आता?
हां. त्याचा अनुभव काय सरांनी आता केले तसं शेतकऱ्यांचं लय चांगले केले सरांनी. मी 10 रुपयाची वस्तू आता 20 रुपयाला माणसं विकायला लागले सरांनी मोठा व्यवहार केल्यामुळे, त्यामुळे शेतकऱ्यांचा लय फायदा आहे. पण त्याच माणसाला माणसं जर गरीब म्हणत असले तरी चुकीचं आहे.
म्हणजे एक काहीतरी वेगळं शेतकऱ्याला चलन मिळायला लागलं.
चलन मिळाले. आता त्यांनी कसं आता मोठा व्यवहार केल्यामुळे माणसांचे समजा 10 रुपयाची वस्तू तर 20 रुपये विकायला लागले. ते शेतकऱ्यांनी फायदा करून घेतला पाहिजे ना.
शेतकऱ्यांना जाण झाली की बाबा आपल्या वस्तूची किंमत काय आहे आणि काय मोठी झाली पाहिजे.
हां हां. मग आता थोडक्यात आले या क्षेत्रात, आता थोडी दिवस झाला आले ती, पण त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांचं म्हणजे एखादे गरीब आहे आपलं त्याचं खोंड्या कान पळायला लागलं तर त्याचं खूप पैसे चांगलं व्हायला लागले त्या माणसाला.
हा. बाकी आता आणखीन काय अनुभव सांगचाल आता? बरेच वर्ष झालं गाडी हाणताय तुमची, लय दिवस झालं मी पण म्हणत होतो तुमची मुलाखत घ्यायची घ्यायची घ्यायची, पण आज योगायोग आलाय तुमचा मुलाखत घ्यायचा.
योग आहे. हा.
तर बरेच कालखंड असतो की एक नाही गाडी हाणताना बरेच वेगवेगळे अनुभव येतात, लहान मोठ्या गाड्या असतात, तर त्याविषयी काय सांगचाल आता? कारण की नवीन पोरं आता तुम्ही तयार पण करताय, आता तुमच्या साथीला नवीन पोरं आहेत, तर त्यांना काय सांगचाल आता?
काय ना असं डोकं कुणाची आपल्या बुद्धीनं व आपल्या स्वतःची गाडी म्हणूनच आणली पाहिजे कुठल्याही गाडी बसेल.
कुठल्याही ड्रायव्हरने ज्यांना कोणी गाडी हाणावी त्यांना आपली गाडी घरची गाडी आहे म्हणून हाणायची,
हो. स्वतःची गाडी म्हणून हां, तर त्यात यश मिळत जातं.
पुढे यश मिळेल.